नमस्कार मंडळी, गणगण गणात बोते वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण श्री संत शिरोमणी गजानन महाराजांचा प्रगट दिन, त्यानिमित्तानं महाराजांचे सुंदर आणि धडाकेबाज असं भजन ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. चला बिगी बिगी गाडी आहे उभी अमरावती स्टेशन. चला बिगी बिगी गाडी आहे उभी अमरावती स्टेशन. मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून. मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून. मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून. दिंडीमध्ये आली जना, तीन बाई आणला टाळविना. दिंडीमध्ये आली जना, तीन बाई आणला टाळविना. टाळविना घेऊ अभंग गाऊ, टाळविना घेऊ अभंग गाऊ, घेऊ बाबाचे दर्शन. मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून. मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून. मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून. चला बिगी बिगी गाडी आहे उभी अमरावती स्टेशन. चला बिगी बिगी गाडी आहे उभी अमरावती स्टेशन. मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून. मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून. मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून. दिंडीमध्ये आली सखू, तीन बाई आणलं हळद कुंकू. दिंडीमध्ये आली सखू, तीन बाई आणलं हळद कुंकू. संगतीच्या जाऊ हळदी कुंकू वाहू, संगतीच्या जाऊ हळदी कुंकू वाहू, घेऊ बाबाचे दर्शन.
मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून. मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून. मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून. चला बिगी बिगी गाडी आहे उभी अमरावती स्टेशन. चला बिगी बिगी गाडी आहे उभी अमरावती स्टेशन. मला बाई जायचं बसून. मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून. मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून. मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून. दिंडीमध्ये आला तुका, त्याने आणला दुर्वा बुका. दिंडीमध्ये आला तुका, त्याने आणला दुर्वा बुका. संगे त्याच्या जाऊ दुर्वा बुक्का वाहू, संगे त्याच्या जाऊ दुर्वा बुक्का वाहू, घेऊ बाबाचे दर्शन. मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून. मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून. मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून. चला बिगी बिगी गाडी आहे उभी अमरावती स्टेशन. चला बिगी बिगी गाडी आहे उभी अमरावती स्टेशन. मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून. मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून. मला बाई जायचं शेगावी गाडीत बसून. गजानन महाराज की जय.